नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी पाटील सर आपलं सहर्ष स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आपण महाराष्ट्र नगररचना आणि मूल्यनिर्धारण विभागाची भरती ही लवकरच येणार आहे. I B P S पॅटर्ननुसार त्याचा सिलेबस, आजचा सराव प्रश्नसंच आपण पाहणार आहोत. तर यामध्ये नगररचना आणि मूल्यनिर्धारण विभाग, तसेच आम्ही M I D C, जिल्हा परिषद, बांधकाम विभाग म्हणजेच P W D, W R D म्हणजेच इरिगेशन डिपार्टमेंट, फॉरेस्ट डिपार्टमेंट म्हणजेच वन विभाग आणि म्हाडा, तसेच I T I related ज्या काही एक्झाम असेल त्या एक्झामला उपयुक्त असा आपण प सराव स प्रश्नसंच तसेच एक बॅच काढलेली आहे स्थापत्य अभियंता सहाय्यक आणि या सगळ्या रिलेटेड कोर्ससाठी आपण संपूर्णपणे मराठी आणि इंग्लिशमध्ये ही बॅच आहे. तरी यामध्ये बघा, आपण एक एक क्वेश्चन पाहू. वितळलेल्या मॅग्मापासून किंवा लावापासून तयार होणाऱ्या खडकांना आपण काय म्हणतात? तर बघा, ऑप्शन दिलेले आहेत. गाळाचे खडक म्हणतात का, रूपांतरित खडक म्हणतात का, किंवा अग्निजन्य खडक म्हणतात का, किंवा यापैकी काही नाही. तर याचं योग्य आन्सर आहे बघा अग्निजन्य खडक म्हणजेच काय, इग्नियस रॉक. अग्निजन्य खडकालाच इग्नियस रॉक असे म्हणतात. तर बघा, असं वितळलेला जो काही मॅग्मा असतो, हजारो लाखो वर्षापूर्वी मॅग्मा जो काही वितळून त्याच्यापासून तयार खडक तयार होतात, त्याला आपण काय म्हणतो, अग्निजन्य खडक असे म्हणतात. अग्निपासून. तर बघा, अशा पद्धतीचं त्यालाच इग्नियस रॉक असे म्हणतात. त्यानंतर एक क्युबिक मीटरमध्ये किती विटांचा समावेश केला जातो? तर बघा, चारशे पन्नास आहे का, सहाशे आहे का, पाचशे असेल का, किंवा तीनशे पन्नास आहे का? तर एक क्युबिक मीटरमध्ये पाचशे विटांचा समावेश केला जातो, पाचशे. मग एका विटाची स्टँडर्ड साईज काय आहे, एकोणीस बाय नऊ बाय नऊ. मग त्याला त्याच्यामध्ये मॉर्टार ॲड केल्यानंतर वीस बाय दहा बाय दहा अशी त्याची साईज होते आणि त्याचं झिरो पॉईंट टू हे त्याचं युनिट येतं, zero point two zero point zero two याचं व्हॉल्यूम होतं आणि एक क्युबिक मीटरच्या व्हॉल्यूम डिवायडेड बाय ते झिरो पॉईंट टू केल्यानंतर तुम्हाला पाचशे विटाची व्हॅल्यू येते. पाचशे नंबर ऑफ ब्रिक्स हे एका क्युबिक मीटरला येतात. सिमेंटची डेन्सिटी किती आहे? बघा, आता सिमेंटची डेन्सिटी म्हणजेच काय, घनता किती आहे बघा, सतराशे आहे का, सातशे आहे का, किंवा zero point zero three four five आहे का, किंवा चौदाशे चाळीस आहे का? तर बघा, सिमेंटची डेन्सिटी ऑफ सिमेंट विचारलेलं आहे आपल्याला, व्हॉल्यूम विचारलेलं नाही. तर सिमेंटची डेन्सिटी आहे चौदाशे चाळीस K G per metre cube ही सिमेंटची डेन्सिटी आहे. ऑप्शन नंबर चार हे बरोबर आहे.
तर बघा इगे बघा आता initial setting time of a cement cement आणि फायनल सेटिंग टाईम सिमेंट किती आहे? सिमेंटची सेट होण्याचा टाईम आणि म्हणजे इनिशियल सेट होण्याचा टाईम आणि फायनल सेट होण्याचा टाईम किती आहे ते विचारलेलं आहे. तीस मीटर आणि पाचशे मीटर, तीस मिनिट आणि पाचशे मिनिट आहे का, चाळीस मिनिट आणि सहाशे मिनिट आहे का, तीस मिनिट आणि सहाशे मिनिट आहे का, किंवा यापैकी काही नाही. आणि याला तुम्हाला हवरमध्ये पण विचारू शकतात. तर याचं योग्य आन्सर आहे तीस मिनिट आणि सहाशे मिनिट. म्हणजे काय, तीस म्हणजे काय, अर्धा तास ते अर्धा तास ते दहा तास या पद्धतीने आपण पाहू शकतो. त्याचं योग्य आन्सर अर्धा तास ते दहा तास, तीस मिनिट ते सहाशे मिनिट. जमिनीच्या पृष्ठभागाच्या आतील भागामधील बांधकामाला काय म्हणतात? जमिनीच्या आती आतमध्ये जे पृष्ठभाग आहे त्याला काय म्हणतात? तर सबस्ट्रक्चर म्हणतात का, सुपरस्ट्रक्चर म्हणतात का, किंवा कॉलम वर्क म्हणतात का, किंवा फाउंडेशन म्हणतात का? बघा, जमिनीच्या जे आत भाग असतो तर त्याला आपण काय म्हणतो? जमिनीच्या आतल्या भागाला आपण काय म्हणतो? तर सबस्ट्रक्चर असे म्हणतात. ग्राउंड लेवलच्या खालच्या भागाला सबस्ट्रक्चर असे म्हणतात आणि ग्राउंड लेवल जमिनीच्या वरच्या पृष्ठभागाला आपण सुपरस्ट्रक्चर असे म्हणतात. पाणी आणि सिमेंटचा रेशो कॉन्क्रीटमध्ये एम ट्वेंटीसाठी किती घेतात? बघा, एम ट्वेंटी जेव्हा कॉन्क्रीट करत असतो त्यावेळेला आपण पाण्याचा रेशो किती घेतो? पन्नास लिटर घेतात का, चाळीस लिटर घेतात का, तीस लिटर घेतात का, किंवा वीस लिटर घेतात का? तर याचा योग्य आन्सर आहे एम ट्वेंटीसाठी आपण तीस लिटर हे रेशो घेतात. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी नागपूर महानगरपालिकेला फॉर्म भरलेला आहे त्याला आपल्यापैकीच क्वेश्चन पडतील. ज्याला कोणाला टेस्ट सिरीज किंवा इतर कुठल्याही गोष्टीची माहिती पाहिजे असेल तर त्यांनी डायरेक्टली कमेंट करू शकता मला. आणि बघा, शंभर प्लस लाईक द्या आणि तुम्ही तुमच्या मित्रांना सांगा, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा, त्यांनाही याची इन्फॉर्मेशन भेटेल. आपल्या पूर्वीच्या बऱ्याचशा पी डब्ल्यू डी जिल्हा परिषद आणि डब्ल्यू आर डीला ॲज it is question टेक्निकलचे बरेचसे पडले होते स्थापत्य अभियंता सहाय्यक या गटाला. तरी बघा, आणि ज्याला कुणाला बॅच लावायची असेल त्यांनी डायरेक्टली कॉन्टॅक्ट करा. खोदकाम हे कोणत्या युनिटमध्ये मोजले जाते? मीटर स्क्वेअरमध्ये, सेंटीमीटर स्क्वेअरमध्ये, फूटमध्ये किंवा क्युबिक मीटरमध्ये? तर बघा, खूप खोदकाम म्हणजे काय, एक्सकॅव्हेशन म्हणतो आपण, तर ते क्युबिक मीटरमध्ये मोजले जाते. म्हणजेच लांबी, रुंदी आणि उंची अशा तिन्ही ज्याच्यामध्ये साईज दिसतात असं क्युबिक मीटरमध्ये मोजले जाते खोदकाम. वर्कॅबिलिटी ऑफ अ कॉन्क्रीटसाठी कोणती टेस्ट फील्ड टेस्ट म्हणून वापरली जाते? बघा, ॲब्रेशन टेस्टिंग मशीन आहे का, किंवा रिबाउंड हॅमर आहे का, किंवा स्लमकोन टेस्ट आहे का, किंवा इम्पॅक्ट व्हॅल्यू टेस्ट आहे का? बघा, याच्यापैकी काय आहे का? तर आपण याच्यासाठी वर्केबिलिटीसाठी स्लम कोन टेस्ट ही वापरली जाते. कॉन्क्रीट हे किती वर्केबल आहे, काय आहे हे पाहण्यासाठी आपल्याला वर्केबिलिटीसाठी स कॉन्क्रीटची वर्केबिलिटी फाइंड करण्यासाठी स्लम कोन टेस्ट ही घेतात. सिमेंट, वाळू आणि खडी यांचे कॉन्क्रीट कॉन्क्रिटिंग करताना विभाजन होते त्यास काय म्हणतात? विभाजन म्हणजे काय? Separation of a cement. मग त्यालाच ब्लिडिंग म्हणतो का, हीट ऑफ हायड्रेशन म्हणतो का, सेग्रिगेशन म्हणतो का किंवा यापैकी काही नाही? बघा, तर सिमेंट, वाळू आणि खडी म्हणजे separation of cement, sand and aggregate is known as a segregation. सेग्रिगेशनलाच आपण काय म्हणतो? Separation of cement, sand and aggregate. त्यालाच काय म्हणतो आपण? से सेग्रिगेशन असे म्हणतो. तर सेग्रिगेशनचं पाहून घ्या, अशा पद्धतीने सेग्रिगेशन असतं, जे की तुम्ही पाहू शकतात वेगवेगळ्या प्रकार, ज्यामध्ये सेपरेट हे सिमेंट, सँड, ॲग्रिगेट म्हणजे ॲग्रिगेटचं प्रमाण सेपरेट झालेलं आहे, आकृतीमधून पाहू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने आपण ज्याला आपण काय म्हणतो की खराब निघाला आहे, भुंगीर निघालेलं आहे, त्याला आपण सेग्रिगेशन असे म्हणतात. तर बघा, टेन क्युबिक मीटर जर वीट काम असेल तर त्यासाठी लागणाऱ्या विटांची संख्या काढा. तर आता दहा क्युबिक मीटर जर वीटकाम असेल तर त्याच्यासाठी काय वे विटाची संख्या लागेल? तर आपण आत्ताच शिकलेलो आहोत, तर एका क्युबिक मीटरसाठी पाचशे लागेल, तर दहा क्युबिक मीटरसाठी किती? लक्षात करून घ्या, किती लागेल? एका क्युबिक मीटरसाठी पाचशे, तर दहा क्युबिक मीटरसाठी किती? योग्य आन्सर सगळ्यांनी कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर दहा क्युबिक मीटरसाठी आपल्याला पाच हजार विटा लागतील. बघा, अशाच नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर मला कमेंट करा, मग मी तुम्हाला त्याचं असेच व्हिडिओ मी टाकत जाईल. विटाची स्टँडर्ड साईज काय आहे? तर विटाची स्टँडर्ड साईज आहे एकोणीस बाय नऊ बाय नऊ. बाकीच्या ज्या दिलेल्या आहेत वीस बाय दहा बाय दहा, तर ती ॲडिंग विथ मॉर्टर आहे आणि एकवीस बाय बारा बाय दहा कॉन्व्हेन्शनल ब्रिकची साईज आहे. तर हे कन्फ्यूज करण्यासाठी सांगितलेलं आहे. तर विटाची स्टँडर्ड साईज आहे ती म्हणजे काय? एकोणीस बाय नऊ बाय नऊ. कधीही कुठल्याही परीक्षेला आलं तर विटाची स्टँडर्ड साईज एकोणीस बाय नऊ बाय नऊ. तर बघा, असंच आपला म्हणजे तुम्हाला याच्याबद्दल पुढील काही माहिती पाहिजे असेल तर मला कमेंट करा, सांगा, त्यानुसार मी अशाच नवीन नवीन क्वेश्चन आपल्यासमोर घेऊन येईल. धन्यवाद.